नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मागील अठरा दिवसापासून सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळावा म्हणून अगदी शांतपणे लॉंग मार्च चालू आहे. मारेकऱ्यांना शिक्षा न करता सरकार त्यांना पाठीशी घालत आहे. हे सरकार गेंड्याच्या कातडीचे असून हे गुन्हेगारांना बळ देत असल्याचे मोर्चेकरांचे म्हणणे आहे. या लॉंग मार्चचे नेतृत्व शहीद विजय वाकोडे यांचे सुपुत्र आशिष वाकोडे हे करत असून हा लॉंग मार्च नाशिकमध्ये पोहोचला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबईला मंत्रालयामध्ये येणार व जाब विचारणार असल्याचे आशिष वाकोडे म्हणाले. या लॉंग मार्चमध्ये नाशिककर मोठ्या प्रमाणावर सामील झाले असून आपला आक्रोश गीताच्या माध्यमातून सरकारला केला आहे. आक्रोश मोर्चात महिला, पुरुष, तरुण, तरुणी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचे दिसते. या मोर्चात भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे हेही सहभागी झाले असून त्यांनी सरकारला आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असे त्यांनी सांगितले.
न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी, लढण्यासाठी चला र. घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला. घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला र. घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला र. हक्कासाठी न्यायासाठी, हक्कासाठी न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी, लढण्यासाठी चला र. भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला. एकजुटती कशी होईल शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला. जातीपातीन जनतेमंदी भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला. एकजुटती कशी होईल शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला. हिरवा नांगर जाती पातीवर, हिरवा नांगर, हिरवा नांगर, हिरवा नांगर जाती पातीवर, एक दिला न लढा.
क्रांतिकारी जय भीम. सतरा जानेवारीला परभणीमधून जो पायी चालत लॉंग मार्च आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये निघालेला आहे, तो लॉंग मार्च आज नाशिक शहरामध्ये दाखल होत आहे. परंतु मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की दोन दिवसापूर्वी हा लॉंग मार्च थांबवण्याचा पोलिसांनी खूप प्रयत्न केला, राजकीय दबाव पण यांच्यावरती होता, परंतु हा लॉंग मार्च थांबला नाही. रमाईच्या लेखी सर्वच भीमसैनिक आंबेडकरवादी हा लॉंग मार्च घेऊन नाशिकमध्ये आज दाखल होता होत आहेत. परंतु मी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो की आपण ह्या, ह्या लॉंग मार्च थांबवण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला लॉंग मार्च थांबवायचा असेल तर आमच्या संपूर्ण मागण्या मान्य करा, अन्यथा हा लॉंग मार्च मुंबईमध्ये येईल आणि तुमच्या मंत्रालयाचा घेराव केल्याशिवाय राहणार नाही, मंत्रालयामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण मंत्रालयावरती निळा झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हा लॉंग मार्च कोणत्याही जिल्ह्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये आंबेडकरवादी समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा मी तुम्हाला इशारा देतो, आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा आमच्या नादाला लागू नका. जय भीम, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.